कुणी उठायचं नाहीये. हा आपल्या
ग्रामसभा झाल्यावर आपण बघू. सगळ्यांनी शांतता पाळा, सगळ्यांनी शांतता पाळा.
मग दोन मिनिटं मुद्दा बरं करतोय माझा, फक्त मला एक मुद्दा क्लिअर करू द्या आबा.
हेमंत, हेमंत, ऐक, ऐक, ऐक,
अरे माझा मुद्दा
हॅलो, ऐका ना,
कायदेशीर.
ऐका ना, सगळ्यांना एक विनंती आहे. आपण आपल्या हिंदू धर्मासाठी सगळे उपस्थित आहेत. विनाकारण कालवा करून गोंधळ करून हा का हे विस्कळीत करू नका. आपल्याला जे करायचंय.
ऐका एक मिनिट, ह्याच्यापेक्षा मोठे अनेक गावागावामध्ये घटना झाल्या, उद्रेक झाला, मला परिणाम काय झाला त्याचं उत्तर द्या. ज्यांना वाटतंय ना आता निघायचं आणि तोडायचं, मला परिणाम दाखवा की यांनी पुणे जिल्ह्यात अशी घटना आहे, गेले तोडले, काय झालं याचा परिणाम दाखवा. ह्याच्याने काय होणार आहे? जे होणार ते बी होणार नाही, जे करायचंय ते बी होणार नाही. उगा हे कानाला गोड वाटेल असं बोलू नका. तुमच्या भावना आत्ताच्या लक्षात घेऊन त्याचा उद्रेक करायचा प्रयत्न करू नका. घटना होणार काय? आता आपण हजार गेलो, उद्या दोन हजार पोलिसांनी आपल्याला माघारी पाठवलं, सगळ्या जागेवर थांबल. तुम्हाला थांबवायचं नसेल तर सुई दोरीने शिवल्या सारखंच कापड शिवलं पाहिजे, लक्षात घ्या. तुम्हाला पॅन्ट घालायची तर तुम्ही काय कापड गुंडाळू शकत नाही.
हो ऐका महाराज, महाराज आता माझा मला फक्त दोन मुद्दे बोलायचे, तुम्ही खाली बसतो.
बोला.
ऐका हो, हे पीएमआरडीचं मला कळलं, आता मला कळत नाही, माझं अज्ञान आहे, तो बोंगा मला आज काढायचा आहे. मग ते पीएमआरडी असतील का पोलीस असतो तेवढं मला उत्तर कोणी पण द्या. हा ठीक आहे. तिसरा मुद्दा समीर राणा तुम्हाला आहे की आमच्या इंदिरानगरमध्ये कॅमेरे बसवण्याबाबत हे तुम्ही कधी बसवून देणार आम्हाला? आम्हाला इंदिरानगरला कॅमेऱ्याची माझ्याकडे सर्व्हर आहे, माझ्या सर्व्हरला कनेक्ट केलं तरी काय अडचण नाही.
इंदिरानगरचे जे सीसीटीव्हीचा विषय आहे, सीसी सीसीटीव्हीचा विषय जो आहे तो आपण उद्या सकाळी तात्काळ सुरू करून टाकू, काय अडचण नाही. लिहून घ्या, उद्या उद्या सीसीटीव्ही इंदिरानगर.
बस माझे प्रश्न संपलेले आहेत, तेवढं घ्या लिहून सगळं.
ऐका ऐका, शांतता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.
आज ग्रामसभा खास करून
ऐका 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 ऐका,
अनधिकृत बांधकामाची झाली त्याच्या संदर्भात, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जे हल्ला झाला, प्रशासन ह्याच्यावर सर्वे का करत नाही? विषय घेण्यासारखा आहे. जेव्हा महाराजांवर हल्ला होतो तेव्हा आपण सगळे संघटित होतो.
आणखी विषय आहेत, आणखी दोन विषय बाकी आहेत आपले.
आमचं स्पष्ट मत आहे,
आपल्याला चर्चा करायची आहे.
हॅलो हॅलो
सुरक्षा आम्हाला का नाही हे
अध्यक्ष ऐका ना, आपल्याला आहे ना आपल्याला सरकारी अधिकाऱ्यांना प्रश्न विचारायचे, तुम्ही त्यांना प्रश्न विचारा. आपल्यावरती जो परवा दिवशी जे घडलंय त्या संदर्भात आपण ही ग्रामसभा घेतलेली.
आहे. त्यांनी आम्हाला वेगळं डायव्हर्ट केलंय ते सांगितलंय की
भाषण करू नका, प्रश्न विचारा अधिकाऱ्यांना, तुम्ही प्रश्न विचारा कोणते विचारायचे आपल्याबद्दल.
ए बाबा थांब थांब जरा ऐक, मी त्यातनं वावरलोय, मी स्वतः गेलेलो आहे प्रत्येक, तू बच्चा आहे, ऐक
पाटील पाटील अ पाटील पाटील आपण
मी त्याच्यात मी त्याच्यामध्ये होत. ऐका ऐका ऐका, माझं दोन मिनिटं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या. जर जर पुतळा सार्वजनिक ठिकाणी टाकाय ठेवायचा असेल, ऐका, जर पुतळा सार्वजनिक ठिकाणी उभा करायचा असेल तर त्याला प्रोसिजर आणि त्याला पोलीस प्रोटेक्शन, तिथं संट्री द्यावा लागतो. आज मंदिरामध्ये पुतळा मूर्ती उभी आहे, त्याला सिक्युरिटीचा काय विषय, तिथं हल्ला चढवलाय, त्याला का धरला गेला नाही? आमचं स्पष्ट तुम्हाला हे, जर तुमचं कामकाज कुठल्या स्टेपला आहे, आज आमच्यासारख्या आज कार्यकर्त्यांना आबासारख्या किंवा उरुळीतल्या कार्यकर्त्याला अटकाव केला जातो, ए तू बोलू नको. काल गिल साहेबांनी मला बोलून दिला कारण त्यांना मी परिचय दिलेला आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, जर पुणे जिल्हा पोलीस स्टेशन मध्ये हिंदू समाजाचा प्रतिनिधी दक्षता कमिटी का नसावा? हल्ले आमच्या व्हायला लागलेत, आमच्या दैवतांना व्हायला लागलेत.
चर्चेचे विषय चर्चेने सोडवा जरा थांबा.
ऐका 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 ऐकून घ्या, शांत राहा. याच्यामध्ये मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की अनधिकृत बांधकाम हा विषय आपण घेतला, तो प्रमुख विषय आजच्या मिटिंगचा आहे आणि आपण शक्यतो आजच आपण त्यांची प्रोसिडिंग करून आपण पी एम आर डीला देणार आहोत आणि ते सुद्धा तात्काळ कारवाई करणार आहेत. आपल्यासाठी हा चांगला विषय आहे. आणि पी एम आर डी सी त्या ऑफिसला मी काल गेलो होतो, त्यांचं असं मत आणि अधिकृत बांधकामची तक्रार होत नाही आणि झाली तर आम्ही काही ते ठेवत नाही. ठीक आहे, नाही नाही आपण आता कळवतोय त्यांना, ग्रामसभेचा ठराव देऊन आपण त्यांना कळवू.
हॅलो हॅलो हॅलो
गरज नाही त्याला, आपला ग्रामसभेचा ठराव देऊ आपण, ते कारवाई करणार आहेत, काय अडचण नाही.
हॅलो, जय जिजाऊ, जय शिवराय.
बोला ताई, बोला.
मी पुढे म्हणते, माझ्या पाठीमागे म्हणा, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
माझा प्रश्न तर ह्या तलाठी भाऊसाहेबांना मॅडमला आहे. एक वर्ष झालं स्टेशनची वाघ वारली रेशनिंगवाले, तसं आपल्या बचत गटाने हे दिलंय, निवेदन दिलंय. अजूनपर्यंत आम्ही त्या तांबोळ्यांच्याच हातातून रेशनिंग घेतोय. ते कधी वेळेवर येतात, कधी वेळेवर येत नाही. आता मी नाव घेऊनच सांगते, महिलांना रोजगार मिळावा म्हणून आम्ही पुण्याला गेलो, जिल्हाधिकारी कार्यालयात गेलो, तहसीलला गेलो, कुठंच या महिलांना न्याय भेटत नाही. त्या महिला पण इथं उपस्थित आहे. आम्हाला ह्याचं उत्तर पाहिजे की आम्हाला त्या तांबोळ्यांच्या हातातून काढून ह्या गटाला देण्यात यावं रेशनिंग वाटपाचं काम.
नोंद करून घ्या.
हॅलो, त्या रेशनिंग बाबत यादवांनी पण अर्ज दिलता मॅडम, पण त्या तांबोळ्यांनी नाही का एकदा बाद झालं होतं, त्या ज्याला चालवाय दिलं त्याचं बाद झालेलं आहे, त्यालाच कसं काय चालवाय दिलं हे सांगा पहिलं. अशा लोकांना देता येतं का? का पैसे खाऊन द्यावा लागतंय आणि ते लगेच काढून घेणार का ते सांगा. यादवांनी केलता अर्ज, फौजी आहेत त्यांनी अर्ज केलता आणि महिला मंडळांनी पण अर्ज केलता.
ऐका ऐका ऐका, मॅडम उत्तर देत आहेत, आपण ऐकावं.
आणि नेते मंडळींनी नेते मंडळींनी म्हणण्यापेक्षा ज्याचंच नाही का रिजेक्ट झालंय, जो त्या फ्रॉड मध्ये गावलाय त्यालाच तुम्ही चालवाय कसं देता?
माझा प्रश्न प्रशासनाला आहे.
ऐका ऐका ऐका,
सर, आरोपी सापडलाय का?
पोलीस प्रशासनाला विचारतात ताई, उत्तर द्यावं.
सर, आरोपी सापडलाय का? ज्या पार्श्वभूमीवरती आम्ही सगळे इथं जमलोय तो आरोपी सापडलाय का? कुठे लपवून ठेवलाय? याचं उत्तर मला आत्ताच्या आत्ता पाहिजे. आमचं सिंहासन तिथं मोकळं पडलंय, आमचा बाप तिथं नाहीये. आमचं सिंहासन मोकळं आहे. जोपर्यंत तिथं आता आरोपी सापडत नाहीये तोपर्यंत आम्ही दुसरी महाराजांची मूर्ती स्थापन करणार नाहीये. जोपर्यंत मूर्ती स्थापन झाली नाही तोपर्यंत मंदिरात त्या मूर्तीची पूजा होणार नाहीये. तुमच्या शेजारी आमचे राजमामा उभे आहेत, त्यांचा मला सकाळीच फोन आला होता, शीतल काय करायचं आता? पण जोपर्यंत आरोपी सापडत नाही ना तोपर्यंत आम्ही प्राण प्रतिष्ठा करू शकत नाही. काय म्हणायचं तुम्हाला? आम्हाला नवीन मूर्ती पाहिजे, त्यासाठी आरोपी सापडलाच पाहिजे. कधी सापडलाय उत्तर द्या, का लपवून ठेवला ते पण सांगा.
पोलीस प्रशासन कोणाला लपून ठेवत नाही. जो कोणी कायदा हातात घेईल किंवा काय त्याच्या कडक कारवाई करते. पोलीस प्रशासनाच्या वतीने अख्खा जिल्हा या गोष्टीसाठी कामाला आहे. जेवढी तळमळ तुम्हाला पण आहे तेवढी तळमळ आम्हाला पण आहे. आमचं ते कामच आहे, तेवढी तळमळ आमची पण आहे. पण काही काही गोष्टी तांत्रिक गोष्टीमध्ये असतात, तांत्रिक गोष्टी त्या व्यक्तीकडे असल्या असतात, आपण तात्काळ त्याला असतं. ड्रोन, एक दहा टीम पूर्ण जिल्हाभर, जिल्ह्याच्या बाहेर आणि ट्रेननं जिथे जिथे जो कोणी गेला किंवा काय त्यामागे सुद्धा गेले आहेत. आपण हे पण जाणता, आम्ही पण पोलीसच आहे, फक्त वर्दी घातली, आम्ही पण माणूसच आहे.
अहो सर, तो चोर काय एवढा हायटेक नाहीये, तो चप्पल स्वतःच विसरून गेलाय.
समजा हॅलो,
काय तो काय फाय जी फाय जी वगैरे मोबाईल वापरत नाहीये, तो साधा आहे. तो असं कुठे लपणार आहे असा? का पाकिस्तानला जाणार आहे काय?
तुमची भावना आम्ही समजू शकता, तुमची भावना आम्ही समजू शकता.
इथंच कुठे लपवून ठेवला असणार आहे तो.
कायदा पूर्ण जिल्ह्याची टीम, अख्खा जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबापासून अप्पर पोलीस अधीक्षक, डीवायएसपी साहेब, तसंच जिल्ह्यातील सर्व टीम आणि पोलीस बंदोबस्त हे योग्य ठिकाणी गेलेला आहे. पोलीसच आहे आम्ही, आम्ही माणूसच आहे, पोलीस आहे, यंत्रणा, तांत्रिक गोष्टी सगळं प्रयत्न चालू आहे, अहोरात्र प्रयत्न करणं चालू आहे. जेवढ्या तात्काळ तेवढं येईल त्यावेळेस तुम्हाला तात्काळ आम्ही माहिती देऊ.
अहो सर, तुम्ही शोधताय ठीक आहे, तुम्ही मशिदी पालथ्या घातल्यात का? त्यात जर लपवून ठेवला असेल तर घातल्यात का तुम्ही? आ त्या मशिदीत लपवून ठेवला असेल का? आम्ही जाणार काय शोधायला तिथं?
ठीक आहे, तुमचा राग साहजिक आहे, तुम्ही शांततेने सांगलं तरी मी समजू शकतो.
अजिबात नाही. शांतता कवर?
हा
अजून किती दिवस शांतता? आमचा देव फोडला तिथं, अजून किती दिवस शांतता पाहिजे आम्हाला?
ठीक आहे, कारवाई करू मॅडम.
आम्हाला फक्त रिझल्ट पाहिजे. आणि आमच्या गणपतीची मंडळात दहा वाजता बंद झाली पाहिजेत आणि ह्यांचे पाच पाच पर्यंत अचानक चालतात का?
आम्ही भारतात राहतो, महाराष्ट्रात राहतो, हे काय होणार? मंत्र का बरं आमचे गणपती मंडळ अकराच्या पुढे चालू शकत नाही? ढोल ताशा आमचा शिवजयंतीला का रात्रभर चालू शकत नाही? त्याचा त्रास होतो प्रशासनाला. हा, आणि यांचा भोंग्यांचा त्रास होत नाही सगळ्यांना. मला याचं उत्तर पाहिजे.
साहेब थांबा. साहेब, इथं असं काही पुरावे न ठेवलेले वगैरे मर्डर बिडर मधले गुन्हेगार लगेच तुम्हाला काय कुठं एखाद्या ते बुलेश्वर घाटात मेलेले गेलेले चार पाच दिवसात सापडतात तुम्हाला. ऐका ना, थांबा जरा, पण थांबा ना जरा दोन मिनिटं थांबा ना, मी बोलतो ना.
ऐका सगळ्या ग्रामस्थांनी पाच मिनिटं दादा, पाच मिनिटं पाच मिनिटं मी आतापर्यंत बोलले नाही. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, गाववाल्यांनी नांदेड सिटी तयार केली आहे, याला कारणीभूत आपण आहोत. दोन पैसे कसे मिळतील हा पहिला आपण विचार बंद केला पाहिजे. ग्रामस्थांनी कुणी बाहेरच्या लोकांना भाडेकरू म्हणून ठेवलं नाही पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली मुलं हुक्का पितात, माहिती आहे का कुणाला? आपली मुलं ह्यांच्या मुलांच्या बरोबर फ्रेंडशिप करून हुक्का पार्टी करतात, आहे का कुणाला माहिती? पाच मिनिटं बोलू द्या. मला एकच सांगायचं आहे, जसं जसं ग्रामपंचायत सदस्य सरपंच यांना तुम्ही प्रशासनाला प्रश्न विचारता, तसे प्रत्येकाने प्रत्येकाच्या मनाला प्रश्न विचारा की आपण हा भाडेकरू ठेवायचं कारण काय आहे की नाही? या गोष्टीला सहमत आहे का सांगा मला. आणि मीटिंग संपल्याच्या नंतर ना मी सांगते, कारण की ह्या गोष्टीचा वैयक्तिक मला स्वतः त्रास झालेला आहे. जे लोक आपण ठेवलेले आहेत, मी अपशब्द वापरत नाही, मी कुठल्याही धर्माचं उल्लंघन करत नाहीये. मुलं काय करतात ह्याची शहानिशा करा. आज आपण सगळे एकत्र का आलो आहोत? का आलो आहोत? आपल्या देवताची कुठेतरी विटंबना झाली आहे. तशीच आपल्या घरी आई, बहीण, मुलं यांच्यावरती वारंवार ह्या मुलांकडनं खूप वेगळ्या प्रतीचा छळ होतो. माहिती आहे कुणाला? असेल तर मला सांगा. सांगा आबा, तुम्हाला माहिती आहे का नाही या गोष्टी? आबांना वेळोवेळी सांगितलेल्या आहेत. चार ते पाच गोष्टी कायदा सुव्यवस्था हाती न घेतल्या त्या सॉल्व्ह केलेल्या पण आहेत. ह्या गोष्टीसाठी सरपंच आहेत, आबा आहेत, दादा माने आहेत, ह्यांना सगळ्यांना माहिती आहे. का दक्षता घेत नाही?
सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की कुठला युपीचा यू, बिहारचा यू, एमपीचा यू, कुठला यू, पाकिस्तानचा यू, पण मला एक कळत नाही, महाराष्ट्रातल्या जमिनी यांना जातात कशा? आपण का जमिनी विकतो यांना? आपल्या एखाद्याला जमीन विकायची असेल, कडकी आली असेल, पैसे नसतील तर त्यांनी गावात डिक्लेअर करावं माझी जमीन विकायची आहे, आणि आपल्यातलं कोणी घेणार नसेल तरच त्यांनी दुसऱ्याला विकावी. म्हणजे आपल्या जमिनीवर येऊन राहायला लागले. महाराष्ट्र काबीज करत आणलाय, अर्धा महाराष्ट्र संपलाय.
आपल्याला वाटतं फक्त मोठ्या मोठ्या बिल्डिंग होत आहेत, सगळं होतंय, पण ही सगळी लोक इकडे फ्लॅटवाले कोणालाही फ्लॅट विकतायत, कुणी येत आहे. नाना, दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, सगळ्या गावांमध्ये रेंट ॲग्रीमेंट ऑनलाईन होतं. रेंट ऑनलाईन झालेलं रेंट ॲग्रीमेंटची एक कॉपी पोलीस स्टेशनला जाते. उरुळीपर्यंत हा सगळा कार्यक्रम चालू आहे. आपल्या यवतला तो नाहीये, त्यामुळे पोलीस स्टेशनला सगळ्यांचे नाव पत्ते कळत नाहीत, ते एक झालं पाहिजे. आणि कुठल्याही परकीय माणसाला, पर परराज्यातील माणसाला जमीन विकताना आपल्या गावात बोर्ड लावा की आम्हाला जमीन विकायची ना, आम्हाला एवढे पैसे पाहिजेत, तेवढे देणारा जर या महाराष्ट्रातला नसेल तरच जमीन विका, नाही तर जमीन विकू नका. ही पिलावळ अशीच वाढत राहणार आहे, याला कोणी कंट्रोल करू शकणार नाही.
बरोबर आहे, बरोबर.
आणि सगळ्यांनी आत्ताच्या आत्ता आपले घरभाडे करून चेक करा आणि शेजारचा पण चेक करा. तो जर बाहेरचा असेल तर पोलीस स्टेशनला कळवा. साहेब म्हणतात आम्ही त्याच्यावर कारवाई करू, पण तुम्ही ते कळवलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी होती, साहेबांनी मगाशी सांगितलं मूर्ती ओपन हे करायला तुम्हाला परमिशन आहेत, नियम आहेत, काय आहेत.
शंभर टक्के.
अहो तुम्ही, आम्ही तुमच्या दारात आलो नाही मूर्ती घेऊन. आमच्या मंदिरात आमच्या राजाची मूर्ती आमच्या इथं आम्ही स्थापन केली आणि तिची रोज पूजा होत होती, विधिवत कार्यक्रम चालू होते, त्याच्यावर बंदी घालणार का तुम्ही? कसं बोलता तुम्ही की त्याला नियम लागतात? नियम. मग या मशिदी सगळ्या उभ्या राहिल्या, यांचं काय परमिशन नव्हती तरी राहिल्या. आणि आम्ही आमच्या राजाची पूजा करतोय, आम्ही कोणाला त्रास दिला नाही. नाना, तुम्ही दरवर्षी शिवजयंतीला येत आहे, बापूसाहेब येत आहेत, सगळे जेवढे मी गावातले दोनशे लोक दाखवतो की ज्यांनी महाराजांसमोर फोटो काढलाय. आज मी मी पाहतोय की आता चार दिवस उलटून गेले, लोक येत आहेत विना त्या मेघडंबरीमध्ये मूर्ती नसताना सुद्धा पाया पडतात लोक. एवढी श्रद्धा लोकांची शिव छत्रपती शिवाजी महाराजांवर आहे. त्या शिवाजी महाराजांची श्रद्धा आमच्या मनात कायम राहणार. तुम्ही ते मस्जिद पाडा, सगळं करा, पण शिवाजी महाराजांची मूर्ती पुन्हा स्थापित झाली पाहिजे या मतावर मी ठाम आहे.
शंभर टक्के. आरोपी पकडल्यानंतर सगळ्यांचं म्हणणं असं आहे की आरोपी पकडल्यानंतर मूर्ती स्थापित करावी, असं शंभर टक्के लोकांचं म्हणणं आहे.
आरोपी पकडल्यावरच करा, पण आरोपी पकडायला दोन वर्ष लावू नका.
हा, आता हा पोलिसांचा विषय आहे.
दोन वर्ष आम्ही बसायचं का? बाप कुठे, बाप कुठे, बाप कुठे?
पोल मग ऐका ना, मग मग आपल्याला बसवायचे असेल तर तुम्ही म्हणताल तेव्हा बसवू, काही अडचण नाही आमची.
अरे बाप मना मनात आहे आमच्या. नाही नाही, सापडल्याशिवाय नाही बसवायची.
मग आता दोन्ही बाजूनी न बोलता एका बाजूनी कोणता तरी विचार करा.
एका बाजूने आम्ही एवढंच म्हणतोय.
आणि दुसरा विषय, भाडे करू हा आम्ही आता तुम्ही आलते का नाही काय माहिती, पण पहिल्यांदाच सांगितलं, उद्यापासून देशमुख साहेबांनी आम्हाला चार लोक देण्याचं प्रॉमिस केले सर्वे करण्यासाठी. येणारा सर्वे ग्रामपंचायत आणि पोलीस स्टेशन करणार आहे, भाडेकरू बाहेरची लोक, आणि आठ दिवसात तो पूर्ण करतो आम्ही. पण मला पण एक म्हणायचंय, जे अनधिकृत प्लॉटिंग झालेलं आहे पीएमआरडीएच्या पाठीमागे लागून ते प्लॉटिंग पाडण्याचं काम आपले आणि ते शंभर टक्के आपण करणार म्हणजे करणार. तुम्हाला ही सांगतो मी आता, अनधिकृत प्लॉटिंग ठेवायचं नाही.